दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना दहा मे रोजी सर्वोच्च न्यायालयानं अंतरिम जामीन दिलाय. त्यानिमित्त सोलापुरात आम आदमी पक्षाच्या कार्यकर्त्यांनी जल्लोष साजरा केला. सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शहीद आझम भगतसिंग यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. त्यानंतर शहरातील सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलंय आणि मग फटाके फोडून सर्व पदाधिकाऱ्यांनी एकमेकांना मिठाई भरवली आणि परिसरातील सर्व नागरिकांना देखील मिठाई देण्यात आली आहे. अरविंद केजरीवाल यांना एकवीस मार्च रोजी सक्तवसुली संचालनालयाने अटक केली होती. या अटकेच्या निषेधार्थ सोलापूरमध्ये आम आदमी पक्षाने काढलेल्या मोर्चा प्रकरणी पोलिसांसमवेत बरीच झटापट झाली होती. मात्र आता केजरीवाल यांना जामीन मिळाल्यानं पक्षाचे अधिकारी, कार्यकर्ते आणि समर्थक मतदारांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. तसेच हुकुमशाहीच्या विरोधातील ही लढाई आणखीन तीव्र करू आणि देशाचं संरक्षण करू. आमचा वाघ बाहेर आलाय, आता जनता या तानाशाही प्रवृत्तीचा बदला मतदानातून घेईल, असं मत आप सोलापूर शहर उपाध्यक्ष श्रीकांत वाघमारे यांनी मांडलंय. यावेळी शहर उपाध्यक्ष श्रीकांत वाघमारे, युवा अध्यक्ष निलेश संगेपांग, शहर महासचिव मल्लिकार्जुन पिलगेरी, संघटक जुबेर हिरापुरे, जिल्हा उपाध्यक्ष प्राजक्त चांदणे, कोषाध्यक्ष सुचित्रा वाघमारे, युवा उपाध्यक्ष आकाश गायकवाड, संघटक मेहमूद गब्बुरे, संघटक आनंद जाधव, संघटक विनायक पवार, श्रमिक संघटन अशोक होटकर, मीडिया संयोजक अनिल वाले, पालक युनियन रोबर्ट गौडर, मदनी चाचा, विद्यार्थी आघाडी जिहान बागवान यांच्यासह इतर पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भारत माता की! इन्कलाब, इन्कलाब, इन्कलाब! अरविंद केजरीवाल जी, तुम आगे बढ़ो! अरविंद केजरीवाल जी, तुम आगे बढ़ो! भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, शहीद आझम भगतसिंगांचा. अरविंद केजरीवाल जी, तुम आगे बढ़ो! अरविंद केजरीवाल जी, तुम आगे बढ़ो! इनकलाब, इनकलाब! जेल के ताले टूट गए! अरे, जेल के ताले टूट गए! अरे, जेल के ताले टूट गए! अरे, जेल के ताले टूट गए!
Shri Markandeya butterfly garden Montessori English medium school, play group ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक शहाऐंशी अडुसष्ट चौतीस एकोणपन्नास एकोणऐंशी.